नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे कोकण फॅमिली इन USA ह्या चॅनलवर. तर आज सकाळचे वाजलेत आता 7:30 आणि आज आहे फ्रायडे आणि भुवीच्या स्कूलमध्ये आज हॉलिडे पार्टी आहे. इथे प्रत्येक स्कूलमध्ये आता हॉलिडे चालू होणार, विंटर हॉलिडे. तर सगळ्या स्कूलमध्ये हॉलिडे पार्टी असते. तर डान्स वगैरे असतात मुलांचे, सो पॅरेंट्सलाही बोलवतात. तर आम्ही आता चाललो आहे डान्स बघण्यासाठी भुवीचा. आणि भुवी आता कशी रेडी झाली आहे ती तुम्हाला दाखवते. भुवी रेडी झालेली आहे. हॉलिडे पार्टी आहे स्कूलमध्ये आणि ब्लॅक थीम आहे, त्यामुळे भुवीने सुंदर असा ब्लॅक ड्रेस घातलेला आहे, बघू शकता इथे. आणि भुवी, are you excited? Okay, so चला आता 7:30 झाले, आम्ही निघतो. सो आता मी भुवीला गेटवर ड्रॉप केलं आणि आता मी चालली आहे. इकडे क्यू असणार, गेट अजून ओपन नाही झाला. 8:30ला परफॉर्म चालू होईल. लाईन खूपच जास्त आहे. तर हे आहे भुवीच्या स्कूलमधलं ऑडिटोरियम. इथे सगळे पॅरेंट्स सकाळपासून येऊन बसले आहेत आणि आता एका एका स्टँडर्डची मुलं यायला लागली आहेत. पहिले ही प्रिकेची मुलं आहेत, खूप छान असं क्यूटसा परफॉर्म केला. त्याच्यानंतर ही आहेत, ही पण प्रिकेचीच मुलं आहेत, त्यांनीही खूप छान असा परफॉर्म केला. तुम्ही बघू शकता, एक गाणं म्हणतायत ती.
Falling, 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 falling on my head. Snowflakes.
तर भुवीच्या स्कूलमध्ये मॅन्ड्रिन प्रोग्राम आहे, तर तीही आहेत सगळी मॅन्ड्रिनची मुलं. आणि आता येत आहेत ही भुवी आणि हाय भुविका.
And Mrs. Campos will be singing Walking Around the Christmas Tree.
In many countries, having a decorated Christmas tree has been a popular tradition. This tradition started in Germany, where wafers were the first ornaments.
Rocking around the Christmas tree at the Christmas party hop. Mistletoe hung where you can see if a couple tries to stop. Rocking around the Christmas tree, let the Christmas spirit ring. Then we'll have some pumpkin pie and we'll do some caroling. You will get a sentimental feeling when you hear voices singing, bless me, jolly deck the halls with boughs of holly, rocking around the Christmas tree and a happy holiday. Everyone dancing merrily in the new old-fashioned way.
भुवीचा डान्स झाल्यानंतर आम्ही आता निघालो, कारण अनिकेतला काम आहे त्याच्यामुळे. आणि इथे आर्ट गॅलरी आहे केलेली, तर तिथे बघूया भुवीचं काय आहे काय. किंडर भुविका हिला माहिती असणार.
How are you?
Hi, how are you?
Yeah, it was. Yeah, even we were surprised.
Yeah, thank.
I mean, we didn't know like this is all planned like this way.
<laughs>
She kept saying she is going to be Christmas tree, but yeah, it did really well. I think question. हे बघ सर, हे बघ.
भुवीचं ड्रॉइंग इथे आहे. I think त्यांना वर लावली आहे तिथे त्यांची.
हा.
त्यांना तसंच सांगितलेलं आहे बघ, ते वर आहे तेवढ्यांचे.
हा, अरे ती तो आर्ट फॉर्म आहे. त्या दिवशी जे शिकवत असतील ना, त्यातल्या त्यात जण सांगू. हा बघ, ह्याचे दोन लागले. Yeah, thank you, have good day.
Bye केलोय बाथ अँड बॉडीमध्ये आणि बाथ अँड बॉडीमध्ये thanks गिव्हिंगला ऑफर नाही आलेली, आता ऑफर आली आणि खूप जास्त गर्दी आहे शॉपमध्ये. सकाळी छानपैकी भुवीने डान्स केला, खूप छान डान्स केला. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो, पुन्हा भुवीला पिकअप करायला गेलेलो. तर थोडी आली ती घरी, नंतर तिला फिवर वगैरे आलेला, पण आता थोडी ठीक आहे. आणि पूर्ण दिवसाचं काही मला शूटिंग नाही घेता आलं, कारण आज खूप धावपळीचा दिवस होता त्याच्यामुळे. पण आता आम्हाला जायचं आहे उद्या एका ठिकाणी ज्याचं नाव आहे डेथ व्हॅली, तर तिथे आम्ही जाणार आहोत. आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी म्हणजे समरमध्ये तर तिथे जातच नाही कोणी, आणि कॅलिफोर्नियामध्ये डेथ व्हॅलीला व्हिजिट करायला खूप लोक येतात.
तर बघूया आम्हाला उद्या कसं क्लायमेट वगैरे तिथे भेटता येतं. तर त्याच्यासाठी आता आम्ही सगळी बॅग जी आहे ती भरायला घेतली आहे. आम्ही हेच धरून चालतोय की उद्या थंडी असणार तिथे खूप, तर त्याच्यामुळे असे सगळ्यांचे थंडीचे कपडे घेतलेले आहेत. पूर्ण जास्त तयारीने जातोय, म्हणजे मुलांना तर 3-3 लेअर घालणार, कारण थंडी जास्त असेल तर, आणि ऑलरेडी तब्येत ठीक नाही आहे. त्यानंतर हे बघा कानटोप्या वगैरे ते सगळं भरलंय, मेडिसिन पॅक केले आहेत, खाण्याच्या सगळ्या गोष्टी पॅक केलेल्या आहेत. तर त्या बाहेर आहेत, थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला. आणि ह्या सगळा असा पसारा घालून मी आता बसली आहे. रात्रीचे वाजले 10:30 आणि आम्हाला सकाळी निघायचं आहे 5 वाजता. तर मी आता पूर्ण सगळं दाखवत नाही बसत आहे, पण मी थोडं तुम्हाला खाण्याच्या गोष्टी वगैरे काय घेतल्यात त्या दाखवते आणि पटापट बॅगा भरून घेते. सो चला, मी बाहेर आहेत खाण्याच्या गोष्टी आणि मी आता बेडरूममध्ये बसली आहे. तर ही आहे अनिकाची डायपर बॅग. त्याच्यानंतर हे आहेत मेडिसिन. आणि आम्ही कुठेही गेलो जवळ, म्हणजे इथे एका दिवसाची सकाळी जाऊन संध्याकाळी यायचं असलं तरी मी सगळ्या मेडिसिन बरोबर कॅरी करतेच, कारण मुलांना कधीही गरज लागू शकते, आपल्यालाही लागू शकते. तर हे सगळ्या मेडिसिन आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आहे केटल घेतली आहे, समजा तिथे पाणी वगैरे गरम करावं लागलं अनिकासाठी, तर त्याच्यासाठी मी केटल घेतली आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळं खाऊ घेतलेलं आहे, स्नॅक्स, कारण डेथ व्हॅलीला माहिती नाही की कितपत तिथे शॉप असतील, काय असतील, काहीच माहिती नाही आहे, म्हणून मग ते सगळं खाण्याचं इथे घेतलेलं आहे. आणि आता हे सगळ्या बॅगा पॅक करून आम्ही आता झोपणार, पण बघू आता किती वाजता आहेत ते. मला पूर्ण बॅगा पॅक करायला आणि अनिकेतला पुन्हा सकाळी 5 तास ड्राईव्ह करायचं आहे, कारण इथून 5 तासावर आहेत, म्हणजे 6 तास लागतील आम्हाला पोचायला, मुलांबरोबर वेळ लागतो. सो चला आता सामान भरून घेते आणि तुम्हाला माझी पूर्ण जर्नी उद्याची दाखवते LA to death व्हॅलीची. तर आजच्या व्हिडिओला इथे एंड करते. उद्याची 2 दिवसाची आमची जर्नी आणि डेथ व्हॅली कशी आहे ह्याचे व्हिडिओ मी नक्की अपलोड करेन, तर ते व्हिडिओ नक्की पहा. आणि आज भुईचा डान्स कसा वाटला, अमेरिकेच्या शाळेतील मुलांचे परफॉर्म कसे असतात हे कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या.